आक्रमक झाले आहे. विरोधकांनी आज देखील पायऱ्यांवरती
सरकारचं करायचं काय?
आपण
या सरकारचं करायचं काय?
सरकार या ठिकाणी
सरकारचं करायचं
सत्तेच्या गादीवर आपण पाहतोय आज विशेष म्हणजे आज अधिवेशनाचा हा 12वा दिवस आहे. 12व्या दिवशी देखील विरोधकांनी या ठिकाणी पायऱ्यांवरती बसून या ठिकाणी आंदोलन केलं आहे, सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. आज 12व्या दिवसाच्या अधिवेशनामध्ये आपण पाहतोय की अधिवेशन अक्षरशः आता उद्या संपते, उद्याचा शेवटचा दिवस आहे. आज अधिवेशनात होणार काय हा मुद्दा जर पाहायला गेलं तर विशेष म्हणजे आज अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण यावरती मात्र विरोधक आणि सत्ताधाऱ्यामध्ये खडाजंगी होण्याची संधी आहे. आज ते खडाजंगी होऊ शकतं असा एक अंदाज बाळगला जातो, कारण काल दिवसभर खडाजंगी या ठिकाणी झाली आहे. आणि विशेष म्हणजे आज आंदोलनामध्ये अधिवेशनामध्ये आज विरोधकांनी या ठिकाणी पायऱ्यांवरती बसून आंदोलन केलं आहे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. आणि घोषणाबाजी केल्यानंतर आता नुकतंच या ठिकाणी आपण पाहतो की या आंदोलनामध्ये विशेष म्हणजे अनिल देसाई आणि अनिल देशमुख होते, त्याच्यानंतर प्रज्ञा सातव होते, रोहित पवार त्या ठिकाणी होते, अंबादास दानवे ह्या ठिकाणी होते. ह्या सगळ्यांनी आज पायऱ्यावरती येऊन या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आता आज अधिवेशनात काय घडणार हे देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी आपणास दाखवण्यास प्रयत्न करत आहोत. कॅमेरामॅन निखिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, vidhanbhavan, मुंबई.
या टक्केवारी सरकारचा, टक्केवारी सरकारचा, टक्केवारी सरकारचा.